JNC city news. मी आहे आबा शिंदे आणि कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर, त्याचप्रमाणे क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. आज आपण अशा एका विभूतीला भेट करणार आहोत. सोनवणे सर, सर्वप्रथम JNC city news मध्ये मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
आम्हाला सांगा की सध्या तुमची अकॅडमी कशा पद्धतीने चालू आहे?
अकॅडमीचं प्रस्थ खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. खरं जर सांगायचं म्हटलं तर ॲक्च्युली आज अकॅडमी ही महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभरामध्ये प्रसिद्ध आहे, कारण त्या ठिकाणचा जो रिझल्ट आहे तो एक वेगळ्या प्रकारे आज महाराष्ट्रात नंबर 1च्या प्रभावामध्ये आहे. आणि आज महाराष्ट्राला ज्याची गरज आहे शिक्षणाची, खरं जर म्हटलं तर शिक्षणाची गरज आहे. आणि आज शिक्षणाच्या माध्यमातून घरामध्ये एक मुलगा जर सर्व्हिसला लागला तर त्या घराचं पूर्ण सोनं होतं. असे आम्ही असंख्य असे विद्यार्थी या महाराष्ट्रामधले 5,000च्या वरती 7,000पर्यंत विद्यार्थी आज सर्व्हिसला लागले आणि या सर्व्हिसच्या माध्यमातून बरेच लोकांचं या घराचं सोनं झालं आणि या माध्यमातून अकॅडमीचं प्रस्थ खूप चांगल्या प्रकारात चालू आहे.